नमस्कार, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी सोपेच पहिल्या प्रयत्नात पण खुसखुशीत आणि परफेक्ट असे गव्हाच्या पिठाचे मोदक बनवत आहोत. हे मोदक अगदी कळ्यासुद्धा पाडण्यासाठी भरपूर अशा कळ्या म्हणजे याला पडतात आणि इथं बघा तळताना सुद्धा अगदी खुसखुशीत तळले जातात आणि एक आठ ते दहा दिवस आरामात टिकतात. जर तुम्ही याचं सारण व्यवस्थित बनवून घेतलं तर हे मोदक खाण्यासाठी सुद्धा व्यवस्थित खुसखुशीत खराब न होता भरपूर दिवस असे टिकतात. तर गणेश चतुर्थीच्या आपल्या यूट्यूब फॅमिलीला मनापासून खूप साऱ्या अशा शुभेच्छा. तर चला मग आता आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. जर नवीन असाल आपल्या चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आता तळणीचे मोदक बनवण्यासाठी काय करायचं आहे, इथे एक बाऊल घ्यायचा आहे. आपल्याला जे मोदकाचं वरचं आवरण असतं ते सुरुवातीला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं एक कप मी मैदा घेतलेला आहे आणि एक कप मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धा वाटी इथं आपण जाडसर असा रवा घेतलेला आहे. यामध्ये रवा टाकण्याचं कारण मोदक हे खुसखुशीत आणि खाण्यासाठी सुद्धा कुरकुरीत असे लागतात. चवीनुसार यामध्ये मीठ टाकलेलं आहे. तर सुरुवातीला ही तिन्ही पण पिठं व्यवस्थित चमच्यानं मिक्स करून घ्यायची. तुम्ही हातानं घ्या किंवा चमच्यानं घ्या, तुमच्यासाठी जे सोयीचं ठरेल त्या पद्धतीने तुम्ही मिक्स करून घेऊ शकता. मोदक खुसखुशीत होण्यासाठी आता काय करायचं आहे, कडकडीत असं दोन चमचे तेल यामध्ये टाकून घ्यायचं आहे. थंड तेलाऐवजी जर तुम्ही गरम तेल यामध्ये टाकले तर मोदक आणखीन खाण्यासाठी चविष्ट तर लागतातच, पण खुसखुशीत बनतात. आता तेल गरम असल्यामुळे पहिले सुरुवातीला पाच मिनिट व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने हे हलवून घ्या, कारण गरम असल्यामुळे हाताला चटके बसण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो तर चमच्यानंच हे व्यवस्थित मिश्रण हलवून घ्यायचं आहे. हे मोदक बनवण्याची अतिशय पद्धत सोपी आहे. पहिल्याच प्रयत्नात तुम्ही परफेक्ट असे मोदक बनवू शकताय आणि कुरकुरीत बनतात. आणि हे मोदक एक आठ ते दहा दिवस आरामात टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ओल्या नारळाचे बनवू शकता किंवा मग आपल्या वाळल्या खोबऱ्याचे सुद्धा आपण बनवू शकता. आता थोडं थोडंसं पाणी करत आपल्याला काय करायचं आहे, हे पूर्ण पीठ मळून घ्यायचं आहे. कोणतेही मळणीचे पदार्थ मळत असताना त्यामध्ये एकदम पाणी न टाकता थोडं थोडंसं पाणी करत ते पीठ मळून घ्यावं. त्यामुळे आपल्याला पूर्ण पिठाचा अंदाज येतो, हवं तसं आपल्याला पीठ मळलं जातं, ना जा दाटसर होतं ना जास्त पातळसर होतं. तर इथे बघा आता थोडं थोडंसं पाणी करत पूर्ण घट्टसर असा मी गोळा याचा मळून घेतलेला आहे आणि एक दहा मिनिट व्यवस्थित सेट होण्यासाठी ठेवून दिलेला आहे. तोपर्यंत इथं मी एक वाटी जे आपले चिप्स करायची म्हणजे खिसणी असते ते जे जाडसर असे काप मी ओल्या खोबऱ्याचे बनवून घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही वाळले खोबरेसुद्धा इथं वापरू शकता. ओल्या नारळाचे मोदक अतिशय खाण्यासाठी चविष्ट असे खमंग बनतात. आता इथं मी एक छोटा मिक्सरचा जार घेतलेला आहे आणि यामध्ये हे बा म्हणजे खोबरे खिसलेले मी यामध्ये टाकून घेतलेले आहेत. तुम्ही इथं बारीक खिसणीनं खिसून घेतले तरी चालतील. नंतर आपल्याला बारीक करण्याची आवश्यकता भासणार नाही. आता इथं बघा, जाडसर असं मिक्सरला मी हे बारीक करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी कढईमध्ये एक चमचा तूप टाकून घेतलेला आहे आणि मिक्सरमध्ये जो मी बारीक खिस बारीक करून घेतला होता तो आता तुपावर मंद आचेवर परतून घ्यायचा आहे. यामध्ये तूप नाही घातलं तरी चालेल, पण तूप घातल्यामुळे जो आतलं सारण असतं त्याला एक खमंगपणा निर्माण होतो आणि अतिशय मस्त असा तुपाचा म्हणजे त्याला फ्लेवर येतो. नारळाला तसंही स्वतःचं तेलकटपणा म्हणजे तेल असतंय. तर व्यवस्थित आता हे भाजून झाल्यानंतर एक वाटी नारळाच्या खिसासाठी आपण इथं अर्धी वाटी गूळ वापरलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखरसुद्धा यामध्ये वापरू शकता. आता मंद आचेवर एक पाच मिनिट आपल्याला हे सगळं मिश्रण परतून घ्यायचं आहे. मिश्रण हे थोडंसं कोरडंच परतून घ्या, त्यामुळं काय होतं, मोदक हे फार काळ टिकतात आणि जर त्यामध्ये ओलसरपणा पाणी जर राहिलं, गुळाचा जो पाक निर्माण होतो तो त्यामुळे म्हणजे बुरशी लागण्याची शक्यता असते. त्यामुळे सारण हे नेहमी व्यवस्थित मंद आचेवरच परतून घ्यावं. त्यामुळे जो कुठलाही तुम्ही पदार्थ बनवत आहात तो फार काळ टिकून राहतो आणि खाण्यासाठी सुद्धा खमंग लागतो. आता इथे बघा, एक पाच मिनिट मी व्यवस्थित हे मंद आचेवर सगळं सारण परतून घेतलेलं आहे. तर नक्की तुम्ही ओल्या खोबऱ्याच्या म्हणजे हे मोदक करून बघा, खाण्यासाठी चविष्ट असे लागतात. आता हे थंड करून म्हणजे आपण ठेवलेलं आहे, तोपर्यंत इथं आपलं पीठसुद्धा व्यवस्थित सेट झालेलं आहे. एक दहा ते पंधरा मिनिट हे पीठ मी सेट करण्यासाठी भिजण्यासाठी ठेवलं होतं. आता आपल्याला काय करायचं आहे, पोळपाटावरती याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला सुरुवातीलाच आपण यामध्ये तेलाचं मोहन घातल्यामुळे आपल्याला याला तूप, तेल, बटर काहीही लावण्याची आवश्यकता नाही. आता व्यवस्थित हे पीठ मळून झाल्यानंतर आपण हे जे गोळे बनवून घेणार आहोत. आता तुम्हाला कितपत मोठे हवे आहेत किंवा कितपत छोटे आहेत त्यानुसार तुम्ही या जे छोटे छोटे गोळे बनवून घेऊ शकता पारी बनवण्यासाठी. तर ही modak बनवण्याची पद्धत अतिशय सोपी आहे. हे modak तुम्ही पूर्वतयारी म्हणून अगोदरसुद्धा बनवू शकता किंवा याचं सारणसुद्धा अगोदर बनवून ठेवू शकता. हे मोदकाची पारी ही थोडीशी जाडसरच ठेवायची, त्यामुळे modak हा खुसखुशीत होतो. आता पूर्ण तयार केलेले जे आपण गोळे होते ते एका बाउलमध्ये ठेवलेले आहेत आणि आपल्याला परत नंतर व्यवस्थित त्याची पारी लाटून घेण्यासाठी हे व्यवस्थित कव्हर झाकून ठेवून द्यायचं आहे. आता यामध्ये विलायची पावडर दोन चमचे मी टाकलेली आहे. तुम्ही सगळं मिश्रण परतून झाल्यानंतर गोडाच्या पदार्थामध्ये शेवटी सगळ्याच्या जर विलायची पावडर टाकली तर आहे तसा विलायचीचा फ्लेवर फार काळ त्या पदार्थामध्ये टिकून राहतो. आता व्यवस्थित आपल्याला चमच्यानं हातानं हे मिक्स करून घ्यायचं आहे.
गुळाचे मोदक हे खाण्यासाठी खमंग तर लागतातच, पण फार काळ टिकून सुद्धा राहतात जर तुम्ही व्यवस्थित हे परतून घेतले तर. आता इथं मी एक छोटी पारी घेतलेली आहे आणि व्यवस्थित आपल्याला ज्या पद्धतीने आपण पुरी लाटून घेतो त्या पद्धतीने लाटून घ्यायची आहे, पण थोडीशी जाडसर ठेवायची, त्यामुळे त्याला भरपूर अशा कळ्या पाडता येतात आणि खुसखुशीत सुद्धा बनतात. आता इथं मी कळ्या पाडण्याची अतिशय एक साधी सोपी सिंपल पद्धत सांगणार आहे, प्रत्येकाच्याच लक्षात म्हणजे लगेच येईल. तर इथे मी छोटी एक वा वाटी घेतलेली आहे. वाटीच्या साहाय्यानं आज मस्त अशा आपण याला भरपूर अशा कळ्या पाडून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपल्याला दोन्ही बोटामध्ये याची चिमट करून घ्यायची आहे आणि पूर्ण याला कळ्या पाडून झाल्यानंतर वाटी यामधली अलगदपणे काढून घ्यायची आहे. आणि आता इथं आपल्याला जे आपण सारण बनवून घेतलेलं होतं ते यामध्ये भरून घ्यायचं आहे. ही पद्धत कळ्या पाडण्याची अतिशय सोपी आहे. तुम्हाला सुद्धा पहिल्याच प्रयत्नात भरपूर अशा कळ्या म्हणजे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पाडता येतील. तर आता आपल्याला सगळं याचं यामध्ये सारण टाकून झाल्यानंतर याला प्रेस करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता भरपूर अशा याला कळ्या पडलेल्या आहेत आणि तळल्यानंतर तर मस्त अशा खुलून येतात. तर आपले इथं मोदक तयार झालेले आहेत. तर आता आपण तळण्यासाठी इथे एक मी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये हे मोदक आपण टाकून घेणार आहोत. मोदक नेहमी तळत असताना सुरुवातीला हाय फ्लेमवरती टाकून घ्यायचे आणि नंतर मंद आचेवर तळून घ्यायचे. मंद आचेवर तळल्यामुळे मोदक हा वरून खुसखुशीत बनतो आणि आतून अजिबात कच्चा राहत नाही, व्यवस्थित असं आतलं सारणसुद्धा वाफललं जातं. जर तुम्ही यामध्ये कच्चं सारण जर भरलेलं असेल तर ते सुद्धा मंद आचेवर मोदक तळल्यामुळे खरपूस असं म्हणजे आतलं वाफलून निघतं. तर इथं बघा आता एक पाच मिनिट मी व्यवस्थित दोन्ही पण साईडनं खरपूस असे मोदक तळून घेणार आहे. तर आता पहिल्यापेक्षा दुप्पट अशा याच्या कळ्या फुलून वरती आलेल्या आहेत आणि विशेष म्हणजे हा मोदक अजिबात ऑइली बनत नाही. इथं पाहू शकताय तळून आपले मोदक तयार झालेले आहेत. तर आता हे मोदक मी एका डिशमध्ये काढून घेणार आहे. तर तयार झालेले मोदक आपण एका डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. तर इथं डिशमध्ये टाकल्यानंतर सुद्धा तुमच्या लक्षात आलं असेल की अजिबात हे तेलकट बनलेले नाहीत आणि भरपूर अशा याला लेयर आलेल्या आहेत आणि कळ्यासुद्धा पडलेल्या आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला मैत्रिणींनो, भेटू अशीच पुढील काहीतरी नवीन.